Good morning everyone. तर आता दिवाळी आलेली आहे आणि दिवाळी म्हटल्यावर सर्वात पहिले आपल्या लक्षात येतं ते म्हणजे फराळ. तर आता आज आमच्याकडे सुद्धा दिवाळीचं फराळ बनवणार आहे, त्याचीच आई सर्व तयारी करताय. तर सर्व जे काही चिवड्याचं वगैरे सामान आहे ते सर्व आईंनी असं निवडून वगैरे ठेवलेलं आहे. आणि आज आमच्याकडे दिवाळीचं फराळ बनवण्यासाठी आचार्य येणार आहे. तर आज पूर्ण फराळ हे आमचं बनून जाईल. तर त्याचाच हा व्हिडिओ आहे, त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. आणि तयारीमध्ये जसं की मी तुम्हाला सांगितलं की आई तयारी करताय, तर तयारीमध्ये चिवड्याचं पोहे, डाळवं, शेंगदाणे, मक्याचे पोहे, तसेच शेवाचे पीठ, खोबरं, कढीपत्ता, कोथिंबीर, मिरच्या, लसूण हे सर्व अशी तयारी आम्ही करून ठेवलेली आहे. आणि जेव्हा ते आचारी येतील तेव्हा लगेच आमचं फराळाचं बनायला सुरुवात होईल. तर आज मी फराळामध्ये काय काय बनवतो आहे आणि त्या आचार्यांची करण्याची पद्धत कशी असते हे सगळं बघण्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. जसं की मी तुम्हाला सांगितलं होतं की आज आमच्याकडे फराळ बनवणारे आचार्य येणार आहे. तर आता हे सर्व सामान जे दिसतं आहे तुम्हाला हे आम्ही काढून ठेवलेलं आहे आणि आता ते आमच्याकडे आलेले आहे आणि त्यांनी शंकरपाळीचं वगैरे आता ते बनवत आहे. तर आता मी तुम्हाला दाखवते.
पाडे शंकर पाडे तुकडू शंकर पाडे.
किती खाते ग?
एक
देवा जय बाप्पाचं असतं ते पहिलेच खाऊन घेतो. तू जय जय बाप्पा आहे का? लक्ष्मी आहे का तू?
नाही, मी तर खाल्ले तीन, दोन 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 खाल्ले.
खाल्ले पण मग तू तर लक्ष्मी झाली.
दादूने एक दादूने एक खाल्ला.
आता शंकरपाळी झाल्यानंतर ते शेवाचं पीठ भिजवत आहे आणि मी ते कसं भिजवतात त्याची प्रोसेस सर्व तुम्हाला दाखवते, त्यासाठी स्टे ट्यून. ते त्यांनी घेतलेलं आहे लसण आणि ओवा असं बारीक केलेलं आहे, त्यांनी सांगितलं होतं त्याप्रमाणे आम्ही बारीक केलेलं आहे. आणि त्यानंतर आता ते पीठ भिजवत आहे. तर आता शेवांचं पीठ भिजवण्याआधी तर मी सर्वात आधी जे पापडी शेव आहे त्याचं ते पीठ भिजवत आहे आणि त्यामध्ये फक्त थोडंसं तेलाचं मोहन दिलेलं आहे आणि ओवा मीठ असं टाकलेलं आहे. तर आता हे पीठ भिजवल्यानंतर ते तिखट शेवांचं पीठ भिजवणार आहे आणि ते सुद्धा कशी भिजवतात ते तुम्हाला मी दाखवते. आणि अशा प्रकारे पापडी शेवचं जे पीठ आहे ते भिजवून घेतलेलं आहे आणि नंतर त्या दादांनी तिखट शेवांचं पीठ भिजवत आहे. तर त्यामध्ये त्यांनी बेसन पीठ घेतलेलं आहे, तसेच त्याच्यासोबत घेतलेलं आहे तिखट, ओवा, तेल आणि जे लसण आणि ओवा बारीक केला होता तो सुद्धा घेतलेला आहे. आणि सर्व मटेरियल एकत्रित करून त्यांनी आता ते लाल तिखटांच्या शेवाचं सुद्धा पीठ मळून घेतलेलं आहे.
आणि दोन्ही पीठ मळून झाल्यानंतर पहिले त्यांनी पापडी जी आहे म्हणजे पापडी शेव जे असतात ते काढून घेतलेले आहे आणि त्याच्यानंतर त्यांनी जे तिखट शेव आहे ते सुद्धा तळून घेतलेले आहे. तर अशा प्रकारे इतक्या फास्ट आणि इतक्या लवकर त्यांनी हे जे पापडी शेवाचं जे पीठ मळलं होतं त्याच्या असे मस्त छान पापड्या करून घेतलेले आहे. आणि त्यानंतर आता ते तिखट शेवाचं सुद्धा जाऱ्यानेच असं शेव करणार आहे. तर ते सर्व मी तुम्हाला दाखवते की ते कसं आमचं फराळाचं बनवलेलं चालू आहे. त्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. आणि आता जसं की मी तुम्हाला दाखवलं की आमचे शंकरपाळे झाले आणि इथे पापडी शेव सुद्धा झालेली आहे आणि आता तिखट शेव ते बनवत आहे, त्याचे पण मी तुम्हाला तळण वगैरे दाखवते, त्यासाठी स्टे ट्यून. तर हे अशा प्रकारे आमचे शंकरपाळे झालेले आहे आणि ही पापडी शेव झालेली आहे आणि आता बारीक शेव आणि तिखट शेव सुद्धा करायची आहे. तर ते सर्व तुम्हाला मी आज आमचं फराळाचं जे काही होत आहे ते सर्व मेनू दाखवते. आणि जसं की आता तुम्हाला दाखवलं पापडी शेव झालेली आहे, त्याचे शंकरपाळे झालेले आहे आणि आता हे तिखट शेव बनवत आहे. तर जे आजारी असतात त्यांच्याकडे हे झारे खूप छान असते, त्यामुळे पटकन असे छान शेव होतात. आणि आपण जेव्हा घरी करतो त्याच्यात खूप वेळ लागतो आणि आता बघा तुम्ही इतक्या कमी वेळात त्यांनी दोन ते तीन आयटम आमचे केलेले आहेत.
आणि आता मी शंकरपाळी असे कॅरीबॅगमध्ये पॅक करून ठेवले आहे आणि असे कॅरीबॅगमध्ये पॅक करायची जी टीप आहे ती ते आम्हाला आचारी दादांनी सांगितलेली आहे. आणि आम्ही इकडे सर्व सामान पॅक करेपर्यंत त्यांनी फिके शेवसुद्धा करून घेतलेलं आहे, त्यामुळे त्याचं व्हिडिओ शूट घ्यायचं माझ्याकडून राहून गेलं. आणि आता आमचे फिक्के शेव सुद्धा झालेले आहे आणि ते सुद्धा आम्ही आता घरात आणतो आहे. आणि ते विदिशची एकदम मज्जा चालू आहे, कारण की विदिशला सर्व नवीन नवीन शेव, शंकरपाळे, पापडी सगळं खायला आवडतंय. आणि विदिश मस्त घरात आल्यानंतर एक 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 गोष्ट खातोय, एन्जॉय करतोय. हो ना दादू? दादू छान आहे का? आणि आता हे शेव, फिक्के शेव पण झाले आहे, तिखट शेव झालेले आहे, शंकरपाळे, पापडी शेव झाले आहे. आता ते चिवडा करताय, तर आता मी तुम्हाला ते कसे चिवडा बनवत आहे ते सुद्धा दाखवते. आणि चिवडा आता ते सर्वात शेवटी बनत आहे, म्हणजे आमचे जेवढे पदार्थ आहे बनवण्याचे फराळमधले तेवढ्यातून सर्वात शेवटचा हा चिवडा हा एकच बाकी आहे. तर त्यांनी चिवड्यासाठी पहिले कढीपत्ता, कोथिंबीर, तसेच शेंगदाणे, डाळवं, मिरच्या हे सर्व असं तळून घेतलेलं आहे. तसेच आम्ही ना चिवड्यामध्ये टाकण्यासाठी मसूर ठेवले होते रात्री भिजत, तर ते मसूरसुद्धा त्यांनी आता छान असे तळून घेतलेले आहे आणि ते छान भिजावं लागतं. म्हणजे त्यांनी असं आम्हाला आधीच भिजवायला सांगितलेले होते की एक दिवस आधी ते मसूर भिजवायचे आणि फक्त चिवडा करायचा थोडंसं अर्धा तास आधी ते पाण्यातून काढायचे, जेणेकरून ते छान असं कुरकुरीत होतात. ते जेवढा वेळ पाण्यात राहतात तेवढ्या वेळ ते छान राहतात असं त्यांचं आम्हाला सांगितलेलं होतं. त्यामुळे आम्ही तसंच ते रात्रभर असे भिजत घातले होते आणि ते मसूरसुद्धा आता ते मस्त तळून घेत आहे. तसेच आता ते पोह्यांचा चिवडा हा करणार आहे, त्यासाठी आता ते पोहे वगैरे सुद्धा तळून वगैरे घेणार आहे. मसूर व सर्व कढीपत्ता, कोथिंबीर, मिरच्या हे सर्व तळल्यानंतर आता ते मक्याचे पोहे तळत आहे आणि मक्याचे पोहे सुद्धा तळल्यानंतर त्याच्यावरती हळद टाकून हळद कालवून घेत आहे. तसेच त्यांनी जेव्हा पोहे तळले तर ते पोहे जे चिवड्याचे पोहे आहेत ते तळल्यानंतर सुद्धा त्यांनी प्रत्येक खाण्यानंतर हळद मिक्स केलेली आहे, जेणेकरून त्या गरम पोह्यांना तो येलो कलर लागेल असं. आणि अशा प्रकारे त्यांनी आता हा पोह्यांचा चिवडा केलेला आहे. आणि आमच्याकडे हाच पोह्यांचा चिवडा करतो दिवाळीला, कारण हा चिवडा मला खूप आवडतो. आणि अशा प्रकारे आमचा फराळ जे आहे ते होत आलेला आहे आणि तुम्हाला पूर्ण फराळ जेव्हा बनेल ते सर्व मी तुम्हाला दाखवते. चला भेटूया मग थोड्याच वेळात. आणि आता पूर्ण पोहे तळल्यानंतर त्यामध्ये त्यांनी मीठ, तसेच तिखट, चिवडा मसाला आणि त्यानंतर पिठी साखर. तर पिठी पिठी साखर ही अगदी थोड्या प्रमाणात अशी चवीपुरती त्यांनी घेतलेली आहे आणि मीठ आणि तिखट प्रमाणात टाकून असा चिवडा त्यांनी कालवून घेतलेला आहे. आणि अशा प्रकारे आमचं सर्व फराळाचं जे एका दिवसातच एवढे प्रकार बनलेले आहे, त्याच्यामध्ये तिखट शेव, शंकरपाळी, बारीक शेव, फिके पापडी आणि चिवडा असे सर्व बनलेलं आहे. असे दिवाळीचे बरेच व्हिडिओज राहतील ज्याच्यामध्ये माझी दिवाळीची शॉपिंग, दिवाळीच्या जे काही पूजा हे सर्व आता नेक्स्ट व्हिडिओजमध्ये मी तुम्हाला दाखवेल. त्यासाठी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल किंवा पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. Thank you, bye.